नमस्कार, आपण मसूरची भाजी बघूया. अख्खे मसूर त्याची भाजी बघूया. ही भाजी ऐन वेळेची, म्हणजे आपण काय भिजत घालायला विसरलो किंवा कुठली भाजी नाही आहे आपल्याकडे, तर आपण ही भाजी करू शकतो. म्हणजे लगेच भिजत घालायची गरज नाही, लगेच होते. आता हे धणे आणि जिरं घेतलं, धणा जिरं पावडर असेल तर ती घ्या. आणि ह्या 4 मिरच्या घेतल्या, सुक्या मिरच्या त्या घेतल्या. ह्या आपण आता बारीक करूया. याच्यामध्ये नंतर आपल्याला थोडं खोबरं घालायचं आहे. आता ही मिरची थोडी आणि धणे बडीशेप बारीक करून घेतले, धणा जिरा. आता आपण त्याच्यावरती खोबरं घालूया. थोडं थोडं मसाला अगदी खूप नको आहे मसूरच्या भाजीला. थोडं खोबरं घेतलं. आता तेही एकदा आपण मिक्सर फिरवून घेऊया. इकडे टोमॅटो कापून ठेवला आहे, कांदा कापून ठेवला आहे, आलं लसूण तेही तयार असेल तर करू नका, नसेल तयार तर आलं लसूण घ्या. थोडंसं फोडणीला कढीपत्ता घ्या. हे बघा, आता खोबरं वगैरे असं आपण बारीक केलं. आता त्याच्यात कांदा घालूया, आलं लसूण घालूया, टोमॅटो घालूया आणि तेही बारीक करून घेऊया. एखादी मिरची घाला. तिखटाचं आपलं ठेवणीतलं तिखट आणि मिरची, हिरवी मिरची याचं चवीत खूप फरक असतो. बटाटा ऑप्शनला आहे, आमच्याकडे बटाटा प्रेमी आहेत म्हणून बटाटा घालते. तुम्हाला हवा आहे तर घाला, नाही घातलात तरी चालेल. आणि हे मसूर स्वच्छ धुवून घेतले. आता ते थोडेसे स्वच्छ धुवून ठेवले, त्यावर बटाटा कापून ठेवला. आपला मसाला तयार झालेला आहे. अगदी 15 मिनिटाची भाजी आहे. टोप तापत ठेवलं, त्याच्यात तेल घातलं, तेल घाला. आणि मसूरच्या भाजीला ना तूप, बटर हे त्यांनीच चांगली टेस्ट येते. आता तुम्ही बटाटा मी छोटा छोटा कापलाय म्हणून, नाही तर तुम्ही बटाटा मोठा कापला तर या वेळेलाच तेलावरती घाला, कारण तो शिजायला वेळ लागतो. मसूर आपले पटकन शिजतात. आणि मसूर कसे अगदी गळून द्यायचे नाहीत, थोडे असे, कारण आपण भाजी करतोय. जर दाल मखनी, मसूरची अशी मखनी केली ना आपण, तर त्याच्यासाठी छान गळून द्यायचे. आता मसाला घातला, मसाला छान तेलावर परतायचा.
बाकी कसं चाललंय प्रवास जीवनाचा, मस्तीत जगण्याचा? जगताय ना, जगायलाच हवंय. कारण जेव्हा आपण म्हणजे मस्तीत जगू तेव्हा आपल्याला असं म्हणजे फ्रेश त्या जीवनाचा आनंद मिळेल. प्रॉब्लेम असतात, मी पुन्हा तेच सांगते, प्रॉब्लेम असतात, एक तर ते सॉल्व करायचे, त्यांच्यापासून लांब जाता आलं तर जायचं, आणि कुठल्याही प्रॉब्लेमपासून आपल्याला लांब जाता येत नाही, त्यांना निभावूनच आपण पुढे जायचं. आता आपण लाल मिरची घातलेली आणि टोमॅटो घातलेला, त्यामुळे मसाल्याचा कलर लाल झाला आहे, पण तिखटपणा कुठे आला आहे, त्यामुळे आपल्याला तिखट मसाला टाकणं जरुरी आहे. तिखट मसाला घातला, हळद घालायची, तिखट घालायचं, गरम मसाला घालायचा, आपले जे मसाले आहेत ते घालायचे. पण काही या भाज्या आहेत मी तुम्हाला सांगते, त्यांना म्हणजे स्वतःची एक चव असते, त्याच्यात जास्त काही मसाले टाकण्याची गरजही लागत नाही. असा छान आपला मसाला गोळा होईपर्यंत छान फ्राय करून घ्या. आलं लसूण थोडं कमी होतं घेतलं होतं, थोडं असलं तर घ्या, नाहीतर आपण वाटणात घेतले ते खूप आहे. गरम मसाला घाला. आणि मस्त परतून घ्या. मसाला कच्चा असला की तो परतायला वेळ लागतो. आपण कांदा खोबरा भाजून वगैरे करतो, तो लवकर होतो. आणि मसाल्याचा कच्चापणा गेला नाही तर मग ते भाजीला चव येत नाही. बघा छान गोळा झालाय, म्हणजे आपला मसाला तेल सोडतोय, छान फ्राय झालेला आहे. आता यात आपण मसूर घालायचे. मसूर थोडा वेळ अगदी 5 मिनिटं स्वच्छ धुवून ठेवायचे, म्हणजे थोडं त्याला पाणी सोक होतं त्याच्यात. अगदी 5 मिनिटं, अगदीच कितीतरी वेळ नाही, कारण आपल्याला त्याची भाजी बनवायची आहे, तर ते आपल्याला जास्त शिजून गळून चालणार नाही. छान त्यांनाही फ्राय करायचं मसाल्याचं बरोबर. आता छान हेही गोळा व्हायला लागलं, म्हणजे हेही छान फ्राय झालंय. आता मीठ घालूया.
आणि गरम पाणी घालायचं. आता घालतानाच थोडं जास्त गरम पाणी घाला, कारण आपल्याला बटाटा शिजवून घ्यायचा आहे. जास्त म्हणजे अगदी जास्त नाही. फक्त बटाटा शिजेपर्यंत भाजी उकळू द्या. जास्त मसूर शिजवून देऊ नका. हे बघा, आता असं पातळ आहे, ते आपोआप घट्ट होणार आहे. आपल्या डाळी बिळी ह्या सगळे काही पदार्थ असतात ना, तर काही वस्तू त्या अशा शिजल्या की आपोआप ते घट्ट होत जातात. त्याच्यातच हे मसूर पण आहे, कारण ती पण एक मसूरची डाळीप्रमाणेच आहे ते. तर ते शिजत आलं की ते घट्ट होतं आपोआप. आता मस्त याच्यामध्ये थोडंसं गूळ टाका, थोडंसं चिंच असेल चिंच, कोकम असेल कोकम, काही टाका, खूप छान होते. आणि मस्त चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत, कशासोबतही छान मसूरची भाजी लागते. बघा, मी म्हटलं ना तुम्हाला घट्ट होते ते. आपली भाजी झाली. कशी वाटली व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार. आणि करून बघा, साधी सोपी आहे, काही वेगळं नाही आहे, मस्त आणि छान लागते. याला तुपाची फोडणी दिली तरी चालेल, दाल मखनीसारखी मस्त लागेल. नमस्कार.